Pune पोलिसांनी उच्चभ्रू अशा खराडी परिसरातील एका फ्लॅटवर सुरू असलेल्या रेव पार्टीवरती छापा टाकला आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे या छाप्यात एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना देखील अटक करण्यात आली. पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थ, दारू, हुक्काचे सेवन सुरू होते. खेवलकर यांच्यासह २ महिला आणि ४ पुरुषांनाही ताब्यात घेण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे काही दिवसांपूर्वी एकनाथ खडसे यांनी हनी ट्रॅप प्रकरणावरून वातावरण पेटवलेलं असताना आता त्यांची कन्या रोहिणी खडसे यांचे पती रेव पार्टी करताना आढळल्यानं खळबळ उडाली आहे. राजकीय वर्तुळात या प्रकरणावरून चर्चेला उधाण आले. दरम्यान या प्रकरणी आता आणखीन एक धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. आरोपींनी या रेव पार्टी आधी २ जंगी पार्ट्या केल्याचंही समजते. पुण्यातील रेव पार्टीची टाइमलाईन आता सकाळच्या हाती आली आहे. त्यामुळे आरोपींनी रात्रभर काय काय केलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय Sakal.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
तर एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती Pranjal khewalkar हे आपल्या काही मित्रांसोबत खराडी परिसरात रेव पार्टी करताना सापडले. दरम्यान पुण्यातील खराडी परिसरातील रेव पार्टीपूर्वी २ ठिकाणी आरोपींनी पार्टी केल्याचंही समजते. खेवलकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा रात्रभर पार्ट्यांचा धडाका लावला होता. या पार्ट्यांची टाइमलाईन सकाळच्या हाती लागली आहे. त्यानुसार पुण्यातील खराडी परिसरातील रेव पार्टीपूर्वी २ ठिकाणी पार्टी झाली होती. खराडी येथे जाण्यापूर्वी काही जणांनी कल्याणीनगर येथील पबमध्ये पार्टी केली होती. कल्याणीनगरमधील पब 1:30 वाजता बंद झाला होता. त्यामुळे दुसरी पार्टी मुंढवा भागात असलेल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली होती. हॉटेल पंचतारांकित असल्यामुळे 3 वाजेपर्यंत पार्टीला परवानगी होती. त्यामुळे 3 वाजेपर्यंत आरोपी त्याच ठिकाणी होते. पण 2 ठिकाणी पार्ट्या करूनही आरोपींचं मन काही भरलं नव्हतं.